चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक साजन रेडा यांच्याकडून लैंगिक शोषण संदर्भात निलंबित चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे थी गेल्या बावीस तारखेला चोपडा तालुक्यातील वरड गावातील एका आदिवासी समाजातील मुलगा मुलगी हे प्रेमविवाह करण्यासाठी पळून गेले म्हणून मुलीच्या आईवडिलांनी आपल्या मुलीला पळवण्यामागे गावातील सुषमा दिलीप भिल्ल विलास सुकलाल भिल्ल इंदर मुन्ना भिल्ल गोविंदा उखा भिल्ल यांना दुपारी एक वाजताच्या सुमारास चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात बोलवण्यात आले व त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक साजन रेडा यांनी तुमच्या गावातील तुमच्या समाजातील जो मुलगा मुलीला घेऊन पळाला आहे त्याच्यात तुमचा हात असल्याचे सांगितले परंतु या घटनेशी आमचा तीळ मात्र संबंध नाही असे सुषमाताई विल्ल यांनी सांगितले म्हणून साजन रेडा यांना त्याचा राग आला रेडा या पोलीस उपनिरीक्षक यांनी चारही लोकांना पट्ट्याने बेदम मारहाण केली त्यानंतर त्यातील तिघ तरुणांना अंगावरील कपडे काढण्यास परावृत्त केले हे पोलीस उपनिरीक्षक महाशय एवढ्यावर न थांबता त्यांनी चक्क त्यांना नागडे करून एकमेकांच्या हातात लिंग धरायला भाग पाडले तरी त्यांचे समाधान झाले नाही म्हणून त्या तिघांना एकमेकांची लिंक तोंडात घ्यायला सांगितले हा एवढा घनेरडा प्रकार चोपडा ग्रामीण पोलीस निरीक्षक अनिल भवारे यांच्या लक्षात आला असता त्यांनी कुठल्याही प्रकारचा विलंब न करता पोलीस उपनिरीक्षक नारेडा यांना तडकाफडकी निलंबित करण्याची शिफारस जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी यांच्याकडे पाठवली परंतु हे प्रकरण एवढ्यावरच थांबले नाही तर आदिवासी समाजातील पुढाऱ्यांनी या प्रकरणाला जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी यांच्याकडे निवेदन स्वरूपात देण्यात आले पोलीस उपनिरीक्षक साजन रेडा यांच्यावर रितजर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी केली आहे या संदर्भात चोपड्याचे डीवाय एस पी अण्णासाहेब घुलक यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की संबंधित निलंबित पोलीस उपनिरीक्षक साजन रेडा यांची विभागीय चौकशी सुरू असून चौकशी दरम्यान जे काही निष्पन्न निघेल त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येईल असं सांगितले लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील चोपडा आम्ही आढळून त्यानंतर येवानंतर आमले बोलणं कामने केलं तसं विचारं मग विचारानंतर आमले बाहेर काढ त्याच नाही आजू बसाडं नंतर आजू बला हो तेच नाही बरोवं हो मग विचारपूस कर विचारपूच मग आम्ही सांगत तर आमले माहिती नाही काही नाही पोर मग आम्ही आठ येते दुसरं आहे भाऊ माहिती नाही असं सांग तर मग तेच नाही जो या बाकी बाडे बटे बात तेचले बाहेर काढ त्यानंतर जेव्हा म चालू करत तेच नाही तर मन म्हणत तसं मार म्हणजे आमली उमजू गी देतलं मारन काय मार म्हणजे आम्ही जो घुसलो तो गैरजन होतात त्यानंतर तेच नाही पुरं मार डोका मग काय मारात का मारत मारात पुरा चक्करला गायत त्यानंतर तेच नाही आमले मार त्यानंतर मग असं कपडा काढायला घेतल्या तर आम्ही पोलीस आमले आडे बोलावं घरून घरून नंतर मग तर मग त्यानंतर आमले घरून बोलावं घरून पोलीस स्टेशनला चोपडाले तर आम्ही घरून आडवूत ओनूच त्यानंतर आमले बोलावं तेच नाही मधमा मधमा बोलावं मग विचारपूस करणार त्या मग तिथला मग लगेच बाहेर काढा आजू लगेच बसाडं लगेच त्यानंतर जा दहा पाच मिनटं मग आज बोलावं मधमा त्यानंतर मग तेच नाही विचार आजू तर काय होतं काय नाही कोर्ण मॅटर येते तर मग आम्ही सांगलो तर बघू आमली माहिती नाही मग नाही दोन तीन सहा विचारत तर मग आम्ही तरी सांगन तर आमली माहिती नाही मग त्याडं आम्ही माट ठोक करायला लागेल तेच नाही असं करत तर मनमन तसं माटोक करत आहे पुरा चक्र यायला जायतात डोका मग काय कथा कथा काय मारेल का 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 त्या त्यानंतर नाही आमले कपडा काढायला लावत दहा मिनटं म्हणजे असतात तर मग कपडा काढत आम्ही तर मग त्यानंतर त्यांनी कपडा काढायला लावत मारात मग आजू त्यानंतर त्यांनी जग त्या काढायलाही पाच मिनटं मोजस्ताव काढा म्हणे त्यानंतर मजबूत मारा मग आजू मग त्यानंतर त्याचने असं सांग तर म्हणे एक लिंग तोंडात घ्या म्हणे म्हणजे आम्हाला तर त्यांनी मग तसं केला लाव लगेच मग आजू थोडा हातोरी आहे करायला लावली त्यांनी तर तसं करताना लगेच त्यांनी बसवलं आजू म्हणजे डोक्याला लय चक्कर चालू होते आमचे मारहाण केली त्यांनी तर लई चक्कर चालू होते तर मग त्यानंतर आम्हाला आजू दवाखान्यात घेतले त्यांनी इथं सरकारीमध्ये सरकारी हॉस्पिटल मग तिथं गेलो आम्ही मग त्यानंतर त्यांनी म्हणतो तुम्हाला वाचता निसतं आहे तो याच्या प्रमाणे म्हणतं नाही तर मग त्यांनी धमकी दिलेली होती आम्हाला तर बो तिथं जर तुम्ही असं सांगितलं तर आम्हाला मजूर मारलेलं आहे असं तसं सांगितलं तर बो तुमचे विचार तुम्ही करून घ्यायच्या त्यांनी असं सांगितलं आम्हाला मग आम्ही तिथं काही सांगलो नाही तर मग आमच्या आमचे टेकून घेतले त्यांनी आणि परत चोपडाला ग्रामीण पोलीस स्टेशन आणलं आम्हाला सचिना सुस्कर बहुजन समाज पार्टी जळगाव जिल्हा महासचिव या वराळ गावातील नागरिकांवर जो अन्याय झालेला आहे ग्रामीण पोलीस स्टेशन चोपडामध्ये त्या संदर्भात आम्हाला माहिती मिळाली आम्हाला माहिती मिळाली असता काही सामाजिक कार्यकर्ते व मी दिनांक तेवीस तारखेला एस पी साहेबांच्या कार्यालयात गेलो एस पी साहेबांच्या कार्यालयात सगळ्यांना घेऊन गेलो परंतु एस पी साहेब चाळीस गावला गेले होते तर ते चार वाजेपर्यंत येणार होते चार वाजेपर्यंत आम्ही तिथं थांबलो चार वाजेला एस पी साहेब आले त्यानंतर आम्हाला अजून दीड ते दोन तास तिथे बसवण्यात आला परंतु एस पी साहेबांसोबत आमची भेट घालण्यात आलेली नाही तिथून आम्ही हाताश होऊन कारण संध्याकाळी आम्हाला गाडी पण होती शेवटची गाडी त्याच्यामुळे आम्ही हाताश होऊन तिथून निघालो आणि एस पी साहेबांच्या टपाल विभागामध्ये आम्ही ते निवेदनाचं पत्र तिथे दिलेलं आहे की ओ सीसुद्धा आमच्याजवळ प्रूफ म्हणून आहे परंतु त्या दिवसापासून तर आतापर्यंत त्या अर्जांवरती कुठल्याही प्रकारची चौकशी झालेली नाहीये फक्त आम्हाला तोंडी आश्वासन दिले जाते की आम्ही त्या अधिकाऱ्यांना निलंबित केलेलं आहे पण त्या निलंबित संबंधित कुठलाही प्रकारचं आम्हाला पत्र दिलं गेलेलं नाही आम्हाला फक्त सांगण्यात येत आहे की आम्ही त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे मग कारवाई केलेली आहे तर आमच्याजवळ त्या संबंधित वृत्त पाहिजे त्या संबंधित माहिती पत्रक तर त्य हवे त्या संबंधित आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती दे दिलेले नाही आहे आणि नुसतं तोंडी आहे सांगण्यात त्या अधिकाऱ्यांचं नाव काय आहे त्या अधिकाऱ्यांचे नाव नारडा साहेब आहे ते पी एस आय आहे आपल्या ग्रामीण चोपडा शहर ग्रामीण पोलीस स्टेशनचे तर त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे असं सांगण्यात येते इथून परंतु अद्यापही त्यांच्यावर कारवाई झालेली नाही आहे आणि आम्ही बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून अगोदर या घटनेची निंदा करतो निषेध करतो कि हो हो की ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये जर ज्या पोलिसांना आपण जनतेच्या संरक्षण साठी विश्वास ठेवतो आपण जनतेचे रक्षक आहे असं म्हणतो आणि ते रक्षकच जर बक्षात झाले तर कसं होईल म्हणून आम्ही मागणी करत आहे बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून की याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे अन्यथा आम्ही पुढील तीव्र आंदोलन करू तुमचं नाव काय स्वला बरं काय प्रकार घडला जातो तुमच्यासोबत का मारून राहिली तू तुझ्या कानामध्ये देऊ का लय म्हणे म्हणपा मी मारतो म्हणे दिली म्हणे मला लय मारलं ते ना पट्टा कण मग आपो शिना लवडाची म्हणे माहिती आहे म्हणे स्वर्गाचे नाव कोडे आहे काय आहे असं सांगितलं मालिक कोण साहेब सांगेल साहेब आई सांगेल मग लवडा घालू म्हणे म्हणे तू म्हणे लई मारे म्हणतो माझी लगे हातामध्ये

तर आम्हाला ज्यावेळेस रात्री मला बावीस तारखेला फोन आला आणि जे वराडचे जे कार्यकर्ते होते त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्या जे गावाचे लोक आहेत जे मुलं आहेत त्यांच्यावरती ही घटना अशी प्रकारे घडलेली आहे की अमानुसरित्या ते त्यांना मारहाण केली गेली आहे आणि नैसर्गिकरित्या त्यांच्याकडनं कारवाई करून घेतलेली आहे तर हे ऐकून आम्ही सकाळी इथं आपल्या चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला आलो होतो आणि इथं आल्यानंतर आम्ही त्यांची जी कंप्लेंट आहे जी नोंद आहे इथं आम्ही करून घेतली परंतु साहेबांनी आम्हाला सांगितलं की ही जो कारवाई आहे ते अधिकारी असल्यामुळे की यांची नियुक्ती ज्या साहेबांनी केलेली आहे तर ते ज्यांच्यावरती कारवाई करू शकतात परंतु ती घटना होऊन आता साधारणतः बावीस तारखेची घटना आहे तेवीस चोवीस आणि आजची सत्तावीस तारीख येऊन गेलेली आहे पण अद्यापही त्यांनी आम्हाला सांगितलं काही म्हणजे लेखी स्वरूपात काही दिलं नाही दुसरी गोष्ट की तेवीस तारखेला आम्ही या ठिकाणी सर्वजण जमा असताना या ठिकाणी आपले डीवाय एस पी साहेब या ठिकाणी आले होते पण डी वाय एस पी साहेब या ठिकाणी आले असताना की त्यांनी हे विचारले नाही की व ते पीडितांना माझ्यासमोर आणा की त्यांच्यावर काय भिसलेली आहे की त्यांच्यावर म्हणजे त्यांच्यावर काय अन्याय झालेला आहे तर त्यांनी त्यांच्याशी बोलणंसुद्धा केलेलं नाही ते आलं होतं या ठिकाणी ग्रामीण पोलीस स्टेशनला दुसरी गोष्ट सर की आम्ही सामाजिक कार्यकर्ता आहे की आम्हाला कोणीही बोलवलं तर आम्ही त्या ठिकाणी जातो रात्र असो बेरात्र असो तर सर काही पोलिस आले मी आपल्या साखर कारखान्यामध्ये ड्युटी देत असताना त्या ठिकाणी सुपरवायझर आहे तर त्या ठिकाणी रात्री तीन पोलिसभारी आले आणि ते मला म्हणायचे की बा ही जो घटना झालेली आहे तर ही तुम्ही आता माघारी म्हणजे त्यांच्याकडून चुकी झालेली आहे मी माफी मागून देतो तर मी त्यांना सांगितलं सर की ही माफी कोणत्या प्रकारे मागवून घेतात तुम्ही ही माफी मागण्यासारखी ही गोष्टच नाही आहे तर एवढं अन्याय झालेलं आहे त्यांच्यावरती के मारहाण केली गेलेली आहे त्यांना करून मारलं गेलेलं आहे परत त्यांच्याशी लैंगिक छेडकाड झाली छेडछाड झालेली आहे आणि तरी तुम्ही म्हणताय की त्यांना माफ करून द्या आहे तर मी त्यांना सांगितलं की सर हे माझ्याकडनं होणार नाही मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आज पोलीसवाले आज त्यांच्याकडनं चुकी झालेली आहे म्हणून तुम्ही जाती करताय दगडाशी गाठ पडते तर आम्ही तो पोलीसवाले आहे त्यांचं नाव काय बरं तर सर त्यांचे नाव चक्रधर पवार म्हणून आहेत सर आणि परत त्यांच्यासोबत दोन पोलीसवाले अजून होते तर त्यांनी सर या स्वरूपात मला त्या ठिकाणी बोललं सर हो सर ते हा धमकी स्वरूपातच आहे सर ते तर सर माझं एक म्हणणे की म्हणजे म्हणजे दिवसेंदिवस आहे ना आमच्या आदिवासी समाजावर असे अन्याय अत्याचार सर वाढत चाललेले आहेत आणि आमची जी आशा असते ती प्रशासनाकडे असते पण प्रशासनसुद्धा आमच्या या गोष्टींकडे असते जे प्रशासनिक अधिकारी आहेत तेच आमच्यावरती असे अन्याय अत्याचार करत आहेत आणि जे प्रशासनिक अधिकारी तेच आम्हाला विचारपूस करत नाहीत आमच्याकडे बघत नाही तर सर आम्ही न्याय मागण्यासाठी कोणाकडे जावा सर हा मोठा प्रश्न सर आमच्या समोर पडलेला आहे आणि हे अशा घटनांमुळे सर आमचा जो आदिवासी समाज आहे तो सर हादरलेला आहे घाबरत आहे तर त्याच्यावर अन्याय होऊन सुद्धा त्याला बोललं जात नाही आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि आम्हाला न्याय मिळावा हे सुद्धा सर त्यांची ही जो आशा अपेक्षा आहे ही त्यांची सर खतम झालेली आहे लैंगिक स्थळ झाल्याचे तक्रार त्यांनी केलेली आहे आपल्याकडे ग्रामीण पोलीस स्टेशन अल्पयीन मुलगी पळवून नेल्याबद्दलची तक्रार प्राप्त झाली होती त्याच्यावरती गुन्हा दाखल होता मुलीचे जे नातेवाईक होते त्यांनी एक दोन तीन गावातल्याच एका भिल्लात भिल्ल समावेश त्या मुलावर संशय व्यक्त केला होता त्यासाठी त्याला चौकशीला आणलं होतं चौकशी लांल्यानंतर जे ग्रामीण पोलीस स्टेशनला ने के नेमणूक केलं होते पोलीस उपनिरीक्षक नारडे त्यांनी त्यांना मारहाण केली आणि काही आणखी अन्य प्रकारे छळ केला अशी तक्रार त्यांच्या नातेवाईकांनी के नंतर केली मुलाची त्याप्रमाणे आम्ही लगेच त्याची दखल घेतली काय प्रकार झाला ते मुलांना विचारपूस केली आणि लगेच त्याचा कसुरी अहवाल म्हणून पोलीस अधीक्षक जळगाव साहेब यांच्याकडे पाठवला त्यावर ते त्यांनी एस पी साहेबांनी त्याची विभागीय चौ चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत सुरुवातीला प्राथमिक चौकशी आहे त्यानंतर विभागीय चौकशी होत असते आणि सध्या त्याला निलंबन केलेलं आहे त्या सुद्धा शिवीगाळ करून मारण करण्यात आलेली त्यांच्याकडून महिलांना शिवीगाळ करण्याबद्दलची आम्ही एक प्राथमिक चौकशी केली तर तसं काही त्यांनी सांगितलेलं नव्हतं आता जर सांगत असतील तर त्या पद्धतीने ती पण चौकशी करण्यात साहेब आपले शहर पोलीस स्टेशनचे जे साहेब आहेत ते बारामती ॲग्रोवर जाऊन त्यांना धमकी दिली होती पवार साहेब करून आहेत ही गोष्ट तर आता आमच्यापर्यंत आली नाही तुमच्या माध्यमातून आम्हाला समजते आम्ही काय आहे ती पण चौकशी करू